नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिया सिंघाला विचारलेला प्रश्न की ज्याचं उत्तर तिने अहिल्याबाई होळकर असं दिलं, त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये रिया सिंघाला प्रश्न विचारण्यात आला, भारतीय इतिहासात अशी कोणती महिला होती जिने आपल्या राज्यकारभाराद्वारे आदर्श नेतृत्व दाखवले आणि जनतेसाठी अनेक सार्वजनिक कार्य केले? त्यावर रिया सिंघाने उत्तर दिले अहिल्याबाई होळकर, आणि हे उत्तर अतिशय समर्पक होतं सुद्धा. आता हे उत्तर समर्पक कसं आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. अहिल्याबाई होळकर यांचं पूर्ण नाव अहिल्याबाई शिंदे आणि विवाहानंतर अहिल्याबाई होळकर. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चांडेश्वर, जामखेडमधील, आता हे सध्या अहमदनगरमध्ये आहे. त्यांचे पती खंडेराव होळकर, सासरे मल्हारराव होळकर की जे होळकर घराण्याचे संस्थापक होते. यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. खंडेराव यांच्या मृत्यूनंतर आणि नंतर त्यांचा मुलगा मालेराव यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी स्वतः राज्यकारभार हाती घेतला. त्यांनी सतराशे सदुसष्ट ते सतराशे पंच्याण्णव या काळात इंदोरच्या म्हणजे माळवा प्रांत राणी म्हणून कारभार केला. न्यायनिवाडा, करसंकलन, सैन्य व्यवस्थापन सर्व क्षेत्रात त्यांनी योग्य निर्णय घेतले. त्यांनी स्त्री प्रधानतेचं उदाहरण साऱ्या भारतात प्रस्थापित केलं. अनेक धर्मशाळा, कुपविहिरी, घाट, पाणवठे, शाळा इत्यादी बांधले. त्यांनी काशी, वाराणसी, गया, सोमनाथ, रामेश्वर, त्र्यंबकेश्वर, द्वारका, मथुरा, हरिद्वार अशी अनेक तीर्थस्थळांवर मंदिरे आणि घाट पुनर्बांधले. काशीचे विश्वनाथ मंदिराचा जीर्णोद्धार हे त्यांचं एक प्रसिद्ध कार्य आहे. अहिल्याबाईंनी स्त्रियांना शिक्षण, वारसा हक्क आणि स्वातंत्र्य यांना प्रोत्साहन दिले. त्यांच्या राज्यात स्त्रियांना आदर होता आणि त्यांना न्याय मिळायचा. इंदोर येथे त्यांच्या नावाने अहिल्याबाई होळकर विमानतळ, अहिल्या विद्यापीठ आणि अहिल्याबाई चौक आहेत. भारत सरकारने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ डाक तिकीटही प्रकाशित केली आहेत. रिया सिन्हा हिने जर अहिल्याबाई होळकर असं उत्तर दिलं तर ते अतिशय योग्य आहे, कारण त्या एक अद्वितीय आदर्श नेत्या, समाजसेविका आणि महान कार्यकर्त्या होत्या. त्यांनी आपल्या कार्यातून आजही अनेकांना प्रेरणा दिलेली आहे.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.